भीक मागून पण मिळत नाही त्याला प्रेम म्हणतात. कधीतरी माझ्याही प्रेमाला समजून घे. जीव लावलाय तुझ्यावर. दिवसभर काम करून कितीही थकलेलं असताना रात्रीचं थोडा वेळ जागं राहून आवडत्या व्यक्तीची बडबड ऐकणं म्हणजे प्रेम. निभावणाऱ्याला परिस्थितीशी घेणं देणं नसतं, तो कोणत्याही परिस्थितीत निभावतोच. समजवणारे लाख असतात, पण समजून घेणारा लाखात एक असतो. तुझा भूतकाळ काहीही असला तरी भविष्य सुखकर घडवायला आवडेल मला. चुकीच्या ठिकाणी गुंतवलेलं मन हे माणसाला माणसाच्या आयुष्यभरासाठी वेदना भोगण्यास भाग पाडतं. संगत योग्य असली की साथ सुटत नाही. नात्यांचा प्रवास तेव्हाच लांबतो जेव्हा तुम्ही सुंदरतेपेक्षा समजूतदारीला जास्त महत्त्व देता. जपणं प्रत्येकालाच जमत नाही. नवऱ्याला सुखात साथ आणि दुःखात हात देता यायला हवा.